नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण उपवासाचे मेदूवडे आणि शेंगदाण्याची आणि ओल्या खोबऱ्याची चटणी कशी तयार करायची ते या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. हे वडे एकदम कुरकुरीत आणि चविष्ट असे तयार होतात. उपवासाच्या काळामध्ये हे वडे तयार केले जातात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला आपण चटणी करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण ओले खोबरे खिसून घेतलेले आहे अर्धा कप. ओल्या खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची मिक्स चटणी तयार करत आहोत. त्यानंतर यामध्ये आपण पाव कप भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. दोन्हीही आपण पाव पाव कप घेतलेले आहे. नंतर हिरवी मिरची दोन घातलेली आहे आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. या ठिकाणी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे आणि हे मिक्सरला आपण एकदम बारीक असे वाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण मिक्सरला अशा प्रकारे एकदम बारीक अशी याची चटणी तयार करून घेतलेली आहे. ही पहा, आपली चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चटणी तुम्हाला किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. यामध्ये पाणी घालून तुम्ही पातळ देखील करू शकता. चटणी तयार झाल्यानंतर या ठिकाणी आपण एक कप वरई घेतलेली आहे. वरई स्वच्छ निवडून घेतलेली आहे. यातील सर्व खडे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी घातल्यानंतर ही आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हाताने चोळून अशा प्रकारे आपण धुवून घेणार आहोत. या ठिकाणी अशा प्रकारे हाताने ही पाण्यामध्ये घोळून घ्यायचे आहे. त्यामुळे यामध्ये राहिलेले काही खडे असतात ते अशा प्रकारे आपण हाताने चांगले वेळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हाताने गोल फिरवल्यामुळे खाली राहिले जातात. या ठिकाणी वरई वरती येते. अशाच प्रकारे आपण हे वेळून घेतलेले आहे आणि यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. पाणी काढून झाल्यानंतर या ठिकाणी आपण कुकर घेतलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट एक चमचा घालून घ्यायची आहे. अद्रक आणि हिरवी मिरचीमुळे वड्यांना मस्त असा स्वाद येतो. त्यासाठी यामध्ये हे घालून आपण चांगले परतून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण याचा भात तयार करून घेणार आहोत आणि भात तयार करताना त्यामध्ये जर हिरवी मिरची आणि अद्रक टाकले तर मस्त असे वडे टेस्टी तयार होतात. त्यानंतर यामध्ये आपण धुवून घेतलेली वरई घालून घ्यायची आहे. वरई घालून आपण हे चांगले परतून घेणार आहोत. तिला हे चांगले परतून घ्यायचे आहे. त्यामुळे पटकन अशी आपली वरई शिजली जाते. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण भात करताना यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाणी या ठिकाणी वरई बुडेल एवढेच घालून घ्यायचे आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाणी पाहू शकता, वरई बुडेल एवढेच आपण घालून घेतलेले आहे.
मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आणि पुन्हा गॅस आपण कमी केलेला आहे. सुरुवातीला आपण मीडियम गॅस ठेवून वडे परतून घेतले आणि नंतर कुकरला झाकण लावल्यानंतर आपण गॅस कमी केलेला आहे आणि दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपला कुकर थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर झाकण काढून पाहूया. हे पहा, वरई या ठिकाणी आपली शिजून तयार झालेली आहे. मस्त असा वरईचा भात या ठिकाणी तयार झालेला आहे. सुरुवातीला आपण भात करून घेतलेला आहे आणि हा आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर चमच्याने किंवा मॅशरने अशा प्रकारे चांगला हा मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा हा चांगला मऊ केला जाईल तेवढे आपले वडे मस्त कुरकुरीत असे तयार होतात आणि गरम असतानाच हा पटकन आपण अशा प्रकारे एकदम मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ठिकाणी आपण उकडलेला बटाटा घेणार आहोत. उकडलेला बटाटा यामध्ये आपण खिसून घालायचा आहे, म्हणजे पीठ मळताना स बटाटा यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होतो आणि आपण खिसून घेतल्यानंतर हाताने अशा प्रकारे मिश्रण गरम असताना चांगले मळून घ्यायचे आहे. आपल्या हाताला सोसवेल असे गरम मिश्रण आहे आणि तेव्हाच हे चांगले मळून घ्यायचे आहे. वरई शिजलेली असते आणि ती बटाट्यामध्ये चांगली मिक्स होते आणि याचे पीठ व्यवस्थित असे मळले जाते. एकदम बारीक असे हे पीठ तयार होईपर्यंत आपण चांगले मळून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे याचा मळून आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेले आहे आणि हाताला आपण पाणी लावून घ्यायचे आहे. पाणी लावूनच आपण या ठिकाणी वडे तयार करून घ्यायचे आहे. पीठ आपले चिकट असते त्यासाठी पाणी लावलेले आहे आणि पाणी लावल्यानंतर मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा आहे. हे पहा, आणि हातावर चांगला चोळून याला मध्ये होल तयार करायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण याला मधोमध होल तयार केलेले आहे. ज्याप्रमाणे आपण डोनेट तयार करतो त्याचप्रमाणे हे देखील अशा प्रकारे आपण तयार करून घेतलेले आहे. या ठिकाणी आपला वडा मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, जेवढे पीठ चांगले मळले जाईल तेवढे वडे मस्त असे तयार होतात. त्यानंतर असाच दुसरा वडा देखील मी तुम्हाला करून दाखवते. मिश्रण अशा प्रकारे आपण हातामध्ये घ्यायचे आहे आणि हातावर पुन्हा एकदा चांगले चोळून घ्यायचे आहे. चोळून घेतल्यानंतर याला मधोमध अशा प्रकारे होल तयार करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित असे होल तयार केलेले आहे आणि या ठिकाणी आपला दुसरा वडा देखील तयार झालेला आहे. हे वडे अगदी पटकन असे तयार होतात आणि पीठ देखील आपले मस्त असे भिजलेले आहे. त्यामुळे अशाच प्रकारे आपण सर्व वडे या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत.
हे पहा, या ठिकाणी आपण सर्व वडे तयार करून घेतलेले आहे. कढईमधील तेल आपले चांगले गरम झालेले आहे. तेल गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये आपण एक एक करून वडे सोडून घ्यायचे आहे. तेल गरम करताना मीडियम टू हाय फ्लेमवरच गरम करायचे आहे आणि त्यावरच हे वडे आपण तळून घ्यायचे आहे. कमी गॅसवर वडे तळायचे नाही, नाहीतर वडे तेलामध्ये फिसकरले जातात. त्यासाठी गॅसची फ्लेम ही सुरुवातीला मीडियम ठेवायची आणि नंतर आपण ही हाय करणार आहोत. या ठिकाणी दोन्ही साईडने चांगले हे खरपूस होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहे. एका साईडने तळल्यानंतर आपण याला चांगले हलवून दोन्ही साईडने चांगले खरपूस गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहे. एकदम मस्त असे हे वडे या ठिकाणी तळून तयार झालेले आहे. आपण हे काढून घेणार आहोत. वडा तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा फुललेला आहे आणि याला कलर देखील मस्त असा आलेला आहे. असेच आपण सर्व वडे या ठिकाणी तळून घ्यायचे आहे. हे वडे तळताना महत्त्वाचे म्हणजे गॅसची फ्लेम ही तुम्ही मीडियम टू हाय ठेवायची आहे, तरच हे वडे मस्त असे तळून तयार होतात. असे तेलावरच हे वडे आपण या ठिकाणी तया तळून घेतलेले आहे. सर्व वडे या ठिकाणी अशा प्रकारे आपण तळून घेतलेले आहे. एकदम मस्त आणि पटकन असे हे वडे तळले जातात. या ठिकाणी चटणीबरोबर खाण्यासाठी हे वडे आपले तयार झालेले आहे. या रेसिपीमध्ये फक्त आपण काही साहित्याचाच वापर करून ही रेसिपी तयार केलेली आहे. आपले वडे तयार झालेले आहे. वडा या ठिकाणी मी तुम्हाला तोडून दाखवते. तोडल्यानंतर वरून एकदम कुरकुरीत असा वडा आहे आणि आतमध्ये एकदम जाळीदार मऊ असा वडा तयार झालेला आहे. या ठिकाणी मस्त आणि कुरकुरीत असे वडे आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी या ठिकाणी तयार केलेली आहे. याच्याबरोबर आपण हे वडे टेस्ट करून पाहणार आहोत. एकदम टेस्टी आणि मस्त असे हे वडे या ठिकाणी तयार झालेले आहे. उपवासाच्या दिवसामध्ये खाण्यासाठी आपली ही वड्यांची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.